नमस्कार मंडळी, मी तुम्हाला सांगणार आहे सहा महिन्याच्या बाळाचं सेरेलेक कसं बनवायचं तेही घरी. तर सुरुवातीला तुम्ही मूग डाळ आणि तांदूळ फक्त ह्या दोन्ही जिन्नस वापरूनच सेरेलेक बनवा. हे स्वच्छ सात ते आठ वेळा स्वच्छ पाण्यात असं धुवून घ्या. नंतर ते थोडंसं सुकायला ठेवा. एक दिवस पूर्ण सुकून झालं की ते गॅसवरती मंद आचेवरती कढईमध्ये भाजून घ्या आणि थोडंसं पिवळसर लालसर होऊस तोपर्यंत तुम्ही त्याला छान असं भाजा, कारण हे सेरेलेक खूप पौष्टिक आहे आपल्या बाळासाठी. बाळ अजून लहान आहे, सहा सात आठ महिन्यापर्यंत तुम्ही हेच सेरेलेक घरी बनवून द्या बाळाला. याच्यामध्ये थोडंसं एक चमचा तूप पण ॲड करा, कारण चांगलं रोस्ट होईल, भाजून येईल आणि बाळाला खाताना पण खूप छान लागेल ते. आणि पूर्ण तूप टाकल्यावरतीही थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे आपल्याला मंद आचेवरती. आणि पूर्ण जेव्हा भाजून होईल तेव्हा ते थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि मग आपल्याला ते मिक्सरमध्ये हलवून घ्यायचं आहे, त्याची अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने सेरेलेक आपलं तयार होईल. आणि हे सेरेलेक तुम्ही बाळाला पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये एक चमचा टाकून मिक्स करून गॅसवरती मंद आचेवरती भाजून त्याला शिजवायचं आहे आणि तुम्ही त्याला खायला देऊ शकता. आणि जेव्हा नऊ महिन्याचं बाळ कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्ही त्याला व्हेजिटेबल स्टार्ट करू शकता, म्हणजे यामध्ये शिजवून घेऊ शकता. बाळ बाळाची तब्येत खूप छान होईल, पौष्टिक होईल, बाळ ॲक्टिव्ह राहील आणि त्याची भूक पण भागेल, कारण आपण फीडिंग करतो दुधासोबत हे सेरेलेक देणं पण खूप महत्त्वाचं आहे. आणि जर हे बाळाला पचलं तर आपण परत बाकी कडधान्य यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्ही अशा प्रकारे सेरेलेक बनवा. बघा आपलं सेरेलेक किती छान झालेलं आहे. आणि तुम्ही ते आपल्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवा. ओला हात अजिबात लावू नका, कारण ते खराब होईल. आणि फ्रेश फ्रेशच बनवा आणि बाळाला आपल्या खाऊ घाला, खूप छान बनतं. तुम्हाला जर माझं सेरेलेक बनवायची पद्धत आवडली असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे या रिलेटेड नवीन नवीन व्हिडिओज येतील. Thank you.